इकडे टिकली. जय भीम भावांनो बहिणींनो. जय भीम भावांनो बहिणींनो. माझा येण्याचा मुद्दा हे आहे की माझे माझा watchtime खूप कमी असल्यामुळे मी लाईव्ह आलेली आहे. माझा watchtime वाढावा म्हणून. तर तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. नवीन असाल तर माझ्या लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा, लाईक सबस्क्राईब कमेंट करा. काही विचारा, मेसेज करा, सांगा, कमेंट करा, पटपट कमेंट करा. यायला पाहिजे. कमेंट करा पटपट, सांगा मला, विचारा पटपट. झालं का तुमचं जेवण? जेवण झालं का?
त्याबद्दल सांग.
सांगा पटपट.
त्याबद्दल सांग.
माझं माझं शॉर्ट व्हिडिओचं माझं नाव राजश्री देवीदास खडसे आहे आणि माझे शॉर्ट व्हिडिओ आहे शॉर्ट व्हिडिओ आहे त्या ते पंचवीसशे सबस्क्राईब पूर्ण झाले आहे आणि watchtime खूप कमी असल्यामुळे मी लाईव्ह आलेली आहे.
त्याला नाव सांग.
तर तुम्ही नवीन असाल माझ्या लाईव्ह लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. कमेंट करा, सांगा पटपट.
काही विचार असेल तर विचारा.
काही विचारायचं असेल तर सांगा मला, कमेंट करा, विचारा, बोला, सांगा मला काहीतरी.
विचारा मला, विचारा मला, बोला मला.
चांगल्या चांगल्या कमेंटा करा. इंटरेस्ट नाही ते बोलायचं.
ऊन उन्हाविषयी सांग.
हं?
ऊन ऊन पाऊस.
ऊन ऊन खूप ताप तापत आहे आणि त्याचा पारा खूप वाढलेला आहे. तुम्ही पण बाहेर निघू नका. सगळेच आपल्या आपल्या जीवाची काळजी घ्या आणि घराच्या अंदरेच राहा, बाहेर निघू नका.
वड्डणी बोलल्यासारखं नको बोलू, माणसात बोल.
माणसातच बोलत. सांगा पटपट, तुमचे वय काय? सांगू?
सांग सांग.
माझे वय आहे बत्तीस. ते ते कोण आहे?
त्याशिवाय पुढे चांगलं.
म्हणजे नाव काय त्याचं?
मधुकर.
मधुकर दादा, माझे वय बत वय सांगत असते का पण? हा.
म्हणजे आजी का काकू या नात्यानं बोलत ते तर.
काय सांगा बाबा? माझे वय बत्तीस आहे दादा. झालं का तुमचं जेवण?
कापर.
का बरं विचारता तुम्ही? माझे केस सांगू का? माझे केस पिकले दिसते म्हणून का? पण माझं ते हलकं मातं असल्यामुळं माझे केस लवकर पिकले. किती यश?
थर्टी टू योगेश.
योगेश दादा, हो, थर्टी टू. थर्टी टू आहे दादा माझे वय. तुमचा दोघा तुमचा लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. झालं काय तुमचं जेवण? करा कमेंट पटपट. नाही हो, जास्त दिसते. जास्त नाही आहे, तेवढंच आहे माझं.
ते केसाचं सांग सांग चेहरा तो.
माझं वय तेवढंच आहे, बत्तीसच आहे. माझे केस पिकले याच्यामुळं, माझं हलकं माथं आहे त्याच्यामुळं केस पिकले, बाकी काही नाही. मला तीन मुलं आहे आणि तीनचे वय सांगू तुम्हाला. एक दहावीला आहे, एक चौथीला आहे आणि एक पहिलीला आहे. माझं वय नाही आहे तेवढं, बत्तीसच आहे. जास्त म्हणता तुम्ही, ते नाही आहे. वयाचं काय घेणं, काय माहित.
खूप खूप.
तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप स्वागत आहे आणि माझ्या लाईव्हला लाईक आणि शेअर कमेंट नक्की करा. कोण भैया सोळा वर्ष प्रदीप.
सोळा सोळा वर्ष झाली.
जेवण केलंय का? हो दादा, योगेश दादा, मी जेवण केलंय आणि माझं वय सोळा एवढंही कमी नाही आहे माझं वय. मी सांगितलं त्याचप्रमाणे माझं वय आहे. एवढी लहान नाही आहे मी, तीन लेकराची माय आहे. काय आहे? गेम.
Good afternoon. कोण?
गाव कोणते? माझे गाव योगेश दादा यवतमाळ आहे. मी यवतमाळला राहते.
Gym boy.
G Gym boy हे काय म्हणते?
Gym boy.
हॅलो जी, गुड आफ्टरनून. तुम्हाला पण गुड आफ्टरनून जी. गे Gym Gym boy, तुम्हाला गुड आफ्टरनून.
Gym boy. boy.
झालं काय तुमचं जेवण? तुमचा माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप सर्वांचा धन्यवाद मनापासून. तुम्ही मला एक एक लाईक. दादा काय काम करतात? हां, योगेश दादा माझ्या घरचे ॲटो चालवतात. हां हां.
स्कूल बस पण आहे म्हणावं पिछे.
हां, माझ्या घरचे ॲटो चालवतात आणि स्कूल बस पण आहे. आप क्या?
आप कहाँ से हो जी?
आ, मैं यवतमाल से हूँ भैया, आप कहाँ से हो? मैं यवतमाल से हूँ, आप कहाँ से हो? नमस्कार पर परभणी.
संकेत लाड.
नमस्कार संकेत भाऊ, नमस्कार तुम्हाला सगळ्यांना माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. यूपी सीतापूर. अच्छा अच्छा, आप यूपी से हो? अच्छा अच्छा, कोई बात नहीं. कमेंट करा पटपट, सांगा मला. लिहू सोळा वर्षाचे दिसते. माझं नाव राजश्री देवीदास खडसे आहे आणि माझे शॉर्ट व्हिडिओ आहे जो पंचवीसशे सबस्क्राईब पूर्ण झाले आहे आणि watchtime खूप कमी असल्यामुळे मी हे थोडेफार लाईव्हला येते. एक दिवस, दोन दिवस, आठ दिवस असे आडआड करून येते मी. अशी रोज काय.
नवीन असाल तर नवीन असाल लवकर नक्की सबस्क्राईब करा.
नवीन जुने कोणी पण असाल, तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा तर धन्यवाद करून मी करून करून खूप आभारी आहे आणि तुम्ही माझ्या लाईव्हला लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि लाईव्ह सबस्क्राईब नक्की करा मला.
तुमच्या दीदीला सपोर्ट करा म्हणा.
हं?
तुमच्या दीदीला सपोर्ट करा म्हणा.
तुमच्या दीदीला मा सपोर्ट करा आणि तिचे watchtime वाढू द्या.
बोलता येत नाही.
प्रयत्न तर करता बोलते.
ओके, कोणता आहे?
Gym boy.
Gym boy, okay okay, thank you. Welcome welcome. I love you.
असे
असे कमेंट नका करू दादा. आप कहाँ से? यूपी से बोल रहे हैं ना? अपनी दीदी से आप ऐसे ही कमेंट करते क्या? आपकी दीदी हो ना, फिर आप अच्छे अच्छे कमेंट करिए. ये क्या बात हुई? ब्लॉक करायचं कुठे आहे ते ब्लॉक? कोणीकडे जाते? काय होय ते? राजेश
बोल तू, बोल बोल.
काय होय?
बोल ना, बोल तू चुपचाप.
राजश्री देवी.
अगं ते नको बोलू, तू त्यांच्यासोबत बोल, तू बोलायचं आहे ते.
त्यांच्या संग कमेंट करा, सांगा पटपट. डबल मेसेज रिव्ह्यू डबल केला काय?
काहीच नाही.
करायचे आहे, थांबा लागते ते सांगितलं. हाँ, वो मेरा छोटा बच्चा है, वो मेरे साथ खड़ा है. कुछ कुछ बातें वो बोल रहा है, इसलिए उसकी तरफ मैं देख रही हूँ. मेरा छोटा बच्चा है, वो वहाँ खड़ा है. बताइए, बोलिए, कुछ बातें करिए.
आप क्या बच्चे हैं? क्या है?
आपके कितने बच्चे भाभी जी?
हाँ भैया, मेरे बच्चे तीन हैं. एक दसवीं में है, एक चौथी में है और एक पहली में है. तीन है मेरे बच्चे. क्या? एक.
अच्छा भाभी जी, अच्छा भाभी जी.
अच्छा भाभी जी, ओके ओके भैया, ओके भैया जी. करिए कमेंट, पूछिए सवाल, अच्छे अच्छे से सवाल पूछिए भैया. और क्या कोई कमेंट का?
और कोई कमेंट नहीं कर, माकड नको, और कोई भी कमेंट नहीं कर.
अच्छा अच्छा, ठीक है, मत करो. कोई कमेंट नहीं है करना तो मत करो. ठीक है, बाय.
हम्म. हलू नको, याचं कोण नको, ते एकटाच नाही.
हॅलो आंटी जी.
रमेश.
रमेश दादा.
दादा काय म्हणतो, आंटी म्हटलं ना तुम्ही.
आंटी बोल रही तर काय म्हणून काय?
रमेश म्हणा.
तसं चांगलं वाटते का रे?
चांगलं.
हे हॅलो रमेश जी, आप हल हॅलो हॅलो रमेश भाऊ, तुमचा स्वागत आहे माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल.
स्वागत आहे.
तुमचं खूप खूप धन्यवाद. जेवण झालंय काय तुमचं?
हलू नको.
आप भाभी जी you UP से हो?
नहीं.
नहीं, मैं यूपी से नहीं, महाराष्ट्र में से है ना? मैं महाराष्ट्र में से हूँ.
माकडं नको पाहू.
मैं यूपी से नहीं, मैं महाराष्ट्र में से हूँ. एक.
अच्छा.
अच्छा भैया, अच्छा अच्छा, ठीक है. आंटी जी, आप कैसे हो? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? खाना खाया है क्या आपने?
मोबाईल सरळ
आप कैसे हो? Okay okay. Fee
Fine.
Fine fine.
Okay.
Okay okay. आप यू काय?
आपकी उम्र क्या है?
आ, काय म्हणायला लागते ते मराठी?
मेरी उम्र.
मेरी उम्र बत्तीस साल है, बत्तीस साल की है. चैनल सब्सक्राइब किया, लाइक.
हमने भाभी जी. ओके ओके, धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद भैया जी, आपने चैनल को सब्सक्राइब किया तो. रमेश भाऊ, माझं रमेश भैया, आ, मेरी उम्र बत्तीस साल की है.
जोर जोर.
रमेश भाऊ, मेरी उम्र बत्तीस साल की है. उमरवरच चालले बाबा सगळे.
केस दिसत तुम्ही काय
मायरे हाताला. फाईन थर्ट थर्टी है. काय म्हणजे?
बोल.
काय?
पाऊस उद्या कमेंट कर.
और अपने बच्चे को भी लाइक लाइक लाए लाइव लाए भाभी जी. आपके बच्चों को भी लाइव लाए भाभी जी. हो, अच्छा अच्छा, उनको भी लाएंगे. लाईव्ह.
अच्छे अच्छे कमेंट कीजिए भैया. Hi friend, hi friends. काय?
कृष्ण कृष्णा.
कृष्णा भाऊ हाय. झालं काही तुमचं जेवण खावण? कशी आहे तुमची तब्येत? चांगल्या कमेंटा करा भाऊ.
रमेश भैया, वाचलो.
रमेश भैया काय?
गलत कमेंट मत करो.
तू सांगशील कमेंट तर.
हो. तुम्हाला बरोबर बोलले मी.
हो, बरोबर बोलले तुम्ही.
गलत कमेंट नका करू मला बोलल्यावर.
मला कमेंट समजन तवा. गम गलत कमेंट करू नका, चांगल्या कमेंटा करा. यांना कोणती कमेंट केली?
बोल, गलत कमेंट नका करू, चांगल्या कमेंट.
तुम्ही गले गलत कमेंटा करू नका, चांगल्या करा. मी तुमच्या बाई बहिणीप्रमाणे आहो. तुमच्या बहिणी मायला तुम्ही असेच कमेंटा करता का? चांगल्या कमेंटा करा, वाईट कमेंटा करू नका. तुम्हाला मी ब्लॉक केल्याशिवाय राहणार नाही. काय?